पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बुधवारी बिहारमधील बेतिया येथे सभा झाली. आपल्या 25 मिनिटांच्या भाषणात मोदींनी लालू यादव यांचे नाव न घेता घराणेशाही आणि जंगलराजच्या मुद्द्यावर त्यांच्यावर हल्लाबोल केला. तसेच मोदींनी INDIA आघाडीवरही प्रश्न उपस्थित केले. PM Modi म्हणाले, RJD, Congress आणि त्यांची INDIA आघाडी अजूनही 20व्या शतकात जगत आहेत. आम्हाला प्रत्येक घराला सूर्यघर बनवायचे आहे, पण भारत आघाडीला फक्त दिव्याच्या जोरावर पुढे जायचे आहे. बिहारमध्ये जोपर्यंत कंदिलाची ज्योत तेवत राहिली, तोपर्यंत एकच कुटुंब फुलले. आज मोदी जेव्हा त्यांना सत्य सांगतात, तेव्हा ते मोदींना शिव्या देतात. मोदींना कुटुंब नाही, असेही म्हटले जाते. मोदी म्हणाले, INDIA आघाडीला लुटमारीचा परवाना मिळावा का? भतीजावाद आणि भ्रष्टाचाराचे हे कट्टर समर्थक आजही आंबेडकर, लोहिया आणि बापूंना कठड्यात उभे करतात. त्यांनी कुटुंबाचाही प्रचार केला नाही. देशासाठी स्वतःचे आयुष्य पणाला लावले.